हे बस स्टॉप आहे बघा, ऊन कडक आहे आणि कडक उन्हात बघा माणसाचे हाल, किती धावपळ आहे ना माणसाची. मित्रांनो, इकडे बघितलं तर एकदम कडक ऊन आणि इकडे बघितलं तर हे बघा, ते झाड, झाडाची सावली, पाण्याचा मटका, इथं मंदिर, साईबाबाचं मंदिर आहे. हा, हे ज्या गोष्टी असतात ह्या दिलासा देणाऱ्या असतात. कोणताही वाटसरू आला, तिथं पाण्याचं मटकं बघितलं, ग्लास बघितला तर तो पाणी जरूर पिईल. आणि हे पाणी आणि झाड ही खूप आजची गर गरजेची वस्तू आहे. स्वच्छ पाणी नसेल तर माणूस आजारी पडतो आणि आजारी पडलेल्या माणसाला म्हणजे जगावं असं वाटत नाही, कारण त्याला असं वाटतं की मीच दुःखी आहे.
पुढं शोधत बसू मी.
माणसं आजारी पडतात, पण वातावरण जर खराब असेल तर आजारी माणूस पडतोच पडतो. त्याला स्वच्छ पाणी पाहिजे, त्याला स्वच्छ अन्न पाहिजे आणि ह्या गोष्टी प्रत्येकाने विचार करायला पाहिजे. आणि हे स्वच्छ वातावरण केव्हा होईल? अशी झाडं होतील, अशी जागा असेल की ज्या जागी माणसाला उभं राहावंसं वाटेल, पाणी प्यावंसं वाटेल. म्हणून स्वच्छ पाणी, झाड या सगळ्या गोष्टी विचार करा की आपल्या आयुष्यात आपण झाड लावायला पाहिजे. झाडे जर नाही लावली तर हे बघा, हे गरमीने जे मरतायत फिरतायत ना लोक, त्यांना असं वाटतं की अरे बापरे एवढी गरमी कशी. पण तुम्ही झाडं लावा बाबा हो, ही गरमी जाईल आणि लोक सुखी होतील. धन्यवाद. या कोणताही असो, झाड जर असेल तर तिथं लोक थांबतात, कारण तिथं गारवा मिळतो. जर आजारी माणूस असला आणि त्याला उन्हात उभं केलं तर तो परवा मरणारा आजच मरेल, अशी या उन्हाची, कडक उन्हाची अवस्था असते. म्हणून दादा हो, झाडं लावा. प्रत्येक जीवाला आसरा आहे झाड म्हणजे. हे बघा, हे तर एक एक झाड आहे बघा, कसे लोक बसलेत, आरामात बसले, काय टेन्शन नाही. बस येईल तेव्हा येईल, पण झाडाचा आसरा आहे त्यांना. ओके.